हाय फ्रेंड्स, चांगले आहेत का? बरे आहेत का? बघा, माझे पप्पा तिकडे बाहेर झोका बांधत आहेत आणि माझी मम्मी तिकडे पुऱ्या ही करत आहे, पोळ्या. चला, तुम्हाला दाखवते. बघा, माझ्या मम्मीची किती फुगली आहे पोळी, बघितलं का? माझी मम्मी चांगल्या करते, खूप चांगलं करते. मला माझ्या मम्मीचे लय आवडतात पोळ्या. आणि माझे पप्पा तिकडे बसलेत बघा, तिकडे बसले आहे तर दावा घेऊनच बसले, अजून बांधण्यातच. मी म्हणले पप्पाला उद्या ही आहे म्हणून, सण आहे म्हणून बांध म्हणलं, तर पप्पांना आजच बांधायला सुरू केले. काल ते बांध म्हणलं तर बांधायच नाही. हो का फ्रेंड? बघा माझी मेहंदी छान आहे ना? खूप छान दिसते ना? हो का? बघितलं ना? आज अंकली तिकडे जात आहे आणि माझा भाऊ बाहेर बसले, आई ते तिथं बसले आहे आणि अण्णा शेताला गेला आहे आणि मी बसले आहे रूममध्ये. हो का? रूम आमचा, हा आमचा रूम, हे आमचं रूम आहे.